काम कधीच थांबत नसते. विकासाची प्रक्रिया ही निरंतर सुरू असते. शेवटच्या घटकापर्यंत कार्यकर्ता पोहोचत असतो. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात कोल्हे कुटुंबाची नाळ जनतेच्या सुखदुःखाशी जोडली गेली आहे. तत्वाशी प्रामाणिक राहून संघटन वाढवले आहे. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांची शिकवण आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांचा ध्यास या ताकदीवर येथून पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसह सर्व निवडणुका लढवून त्यात भारतीय जनता पक्षाचा झेंडा सदैव डौलाने फडकवू असा विश्वास माजी आमदार व राज्य भाजपा कार्यकारिणी सदस्य स्नेहलताताई कोल्हे यांनी भारतीय जनता पार्टी कोपरगाव विधानसभा मतदारसंघात नवनिर्वाचित पदाधिकारी सत्कार समारंभ प्रसंगी व्यक्त केला. कोपरगाव शहर व विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे पूर्व पश्चिम मंडलातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, पॅरेंट बॉडी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा, अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जमाती मोर्चा, अल्पसंख्याकांसह सर्व सेलच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा नियुक्त पदग्रहण सत्कार समारंभ गुरुवारी आयोजित करण्यात आला होता. त्या प्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी बिपिनदादा कोल्हे होते. श्यामप्रसाद मुखर्जी, भारत माता, माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
आपल्याविषयीचे ऋणानुबंध, स्नेहबंध खूप खूप आहेत, विसरूच शकत नाही. आपला जवळचा कार्यकर्ता खूप दिवसांनी जरी भेटला तर तोच आपलेपणा, कारण आपण परिवार म्हणून कार्यकर्त्यांकडे बघत असतो. आणि म्हणून आपल्या भैयांनी सांगितलं खूप प्रश्न प्रलंबित आहे, प्रश्नांची आपल्याला सोडवणूक करायची आहे, परंतु आता समोर इलेक्शन उभे राहिलेले आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, कार्यकर्त्यांसाठी झटायचं आहे, लढायचं आहे आपल्याला. मागच्या वेळी जरी आपल्याला महायुती म्हणून थांबायला लागलं, परंतु काम काही थांबत नसतं, संपर्क काही थांबत नसतो. आणि म्हणून आपण सगळे आजही तेवढ्याच ताकदीने कार्यकर्ते एकमेकांशी बांधून आहोत सगळे, आणि संवाद जनतेशी आपला सगळ्यांचा कायम आहे, पण तो वाढवावा निश्चित लागणार आहे. आणि म्हणून उद्या स्वातंत्र्य दिन आहे, प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लावायचा आहे. हर घर तिरंगा हे एक वेगळं आपलं एक भारतीय जनता पार्टीचं सगळ्यांचं एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येक वेळी आपण तिरंगा हा घरावर लावावा असं मी आवाहन करते. इथे महिला भगिनी आहेत, लाडकी बहीण योजनेने सगळ्यांचाच आता जे येणारे नव्हते ते सुद्धा आमच्या महिला भगिनींमुळे आलेले, हे म्हणणं म्हणजे वावगं ठरणार नाही. प्रामाणिकपणे मतदान त्यांनी केलेलं आहे, म्हणून महिलांनी महिलांशी जाऊन आता संपर्क साधायचा आहे. भैया म्हणाले तसं चुलीपर्यंत जाऊ शकता आपण, आपल्याला आपला एक एक मत आता गोळा करायचा आहे, कारण आपल्याला इलेक्शनला सामोरे जायचं म्हणजे फक्त पद आलं असं नाही, तर आपल्याला संपर्क आणि समर्थन आपल्याला मिळवायचं आहे.
मी जसं म्हणते की महिला बचत गट चळवळीत काम करताना खूप मनाला समाधान मिळालं, कारण त्या महिलेला तिचा परिवार सावरता आला, वाचवता आला, खूप आधार तिचा झाला. मला तर अनुपमाताई इथं समोर बसल्या महिला बचत गटच्या आमच्या ब्राह्मणगावच्या, त्यांचे चिरंजीव डॉक्टर झाले, आपल्या फिरत्या दवाखान्यातले डॉक्टर, याचा मला अतिशय आनंद होतो की एखादी महिला तिने ठरवलं तर मुलांना शिकवू शकते, घराला सावरू शकते, कुटुंबाला आधार देऊ शकते. हे एका छोट्याशा स्वयंसहायता बचत गट चळवळीने करून दाखवलं. आणि म्हणून छोटंसं रोपटं असलं तरी त्याचा नंतर वटवृक्ष होतो. हे नगर जिल्ह्यात सगळ्यात चांगलं काम आमच्या महिला भगिनींनी या बचत गटाच्या माध्यमातून, या संघटनातून करून दाखवलेलं आहे. आणि आज त्या फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून सबंध तालुकाभर जिथे पेशंट डॉक्टरपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही, वयस्कर पेशंट असेल काय, तो दवाखाना तिथपर्यंत पोहोचतो आणि सेवा दिली जाते, रुग्णसेवा दिली जाते. अनेक योजना आपल्या सर्वसामान्य माणसांपर्यंत आपण पोहोचू शकतो, कारण आपलं काम सातत्याने चालू आहे. कारण शासकीय योजना ह्या आपल्यापर्यंत येणं हे खूप अवघड काम असतं. आपण प्रत्येक ठिकाणी एकेका व्यक्तीची आरोग्य सेवा असेल, इतर पंचायत समितीची कामं असेल, जिल्हा परिषदच्या संदर्भातले असेल, राज्य पातळीवरची सगळ्या कामांसाठी प्रत्येक ठिकाणी आपण काही नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित आपल्याला अनेक योजना, आदिवासींच्या योजना असतील त्या आपल्याला पोहोचवता येतात. स्वर्गीय कोल्हे साहेबांची शिकवण आहे, माणुसकी, मानवता धर्म, माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं, दीन दलित गोर गरीब सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन आपल्याला आपली पुढची वाटचाल करायची आहे. आणि साहेबांचा अतिशय जीव होता कार्यकर्त्यांमध्ये, तो जीव असल्यामुळेच कार्यकर्त्यांनी सुद्धा तितकाच विश्वास साहेबांवर ठेवला, दादांवर ठेवला. आज विवेक भैया सुद्धा युवकांमध्ये खूप काम करत आहे आणि म्हणून हाच विश्वास आपला कार्यकर्त्यांचा आमच्या परिवारावर असावा. भारतीय जनता पार्टीचं काम आपल्या सगळ्यांना नेटाने करायचं आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला आपली ताकद राजकीय या नेतृत्वाला दाखवून द्यायची आहे, कारण आपण थांबलो हे फक्त एक सरकार येणार आहे आणि इथं आता आपल्या महायुतीत ही तडजोड करायची आहे, ताई थोडं थांबावं लागेल म्हणून आपण त्यांचा शब्द पाळलेला आहे. परंतु आपली कार्यकर्त्यांची फळी तेवढ्याच ताकदीने आपल्याला उभी करायची आहे परत एकदा नव्या जोमानं. आणि याच्यासाठी येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला बूथ वाईज बैठका आपल्याला आयोजित करायच्या आहे आणि प्रत्येकाने आपला बूथ कसा ताकदीने मजबूत पद्धतीने होईल, कुठे कमी राहता कामा नये, 51% आपला बूथ कसा नेता येईल आणि पुढच्या येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला आपली ताकद भारतीय जनता पार्टीला पक्षाला दाखवून द्यायची आहे. यासाठी सगळ्यांनी सहकार्याची सगळ्यांना भावना, सहकार्याची भावना सगळ्यांची असली पाहिजे. कुठेही गावाचं भांडण, कुठं बांधाचं भांडण, कुठेही भावकी गावकी, हे सगळ्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असेल याचं आपण निवारण नंतर करू बूथ वाईज, पण आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं काळाची गरज आहे आणि खूप महत्त्वाचं आहे हे.
आणि संपर्क, समर्थन आपल्याला हे काय मतदारांकडून मिळवायचं आहे. म्हणून नवीन नवनिर्वाचित सर्व ज्यांच्या नियुक्त्या झाल्या सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा खूप अभिनंदन करते, मनपूर्वक शुभेच्छा देते.
त्याच धर्तीवर आपण देखील आपापल्या परिसरामध्ये जे काही अडीअडचणी असतील निश्चितपणाने त्याला आपण वाचा फोडला पाहिजे, कारण की सत्ता ही लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता असती. आजही आपण जर बघितलं तर ताई इतिहास घडवला, या तालुक्यातील पहिल्या महिला आमदार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून गेल्या आणि खऱ्या अर्थाने पहिल्याच अधिवेशनामध्ये ताईंनी निळवंड्या कालव्यासाठी सत्ताधारी पक्ष असताना, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी पायऱ्यांवर बसून आंदोलन केलं, निदर्शनास आणून दिलं सरकारच्या का आमचा 50 वर्ष जटिल प्रश्न आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. वारंवार सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. कोल्हे साहेबांनी देखील गडकरी साहेब ज्यावेळेस भेटायला आले त्यावेळेस ही मागणी केली की पक्षप्रवेशाच्या वेळेस तुम्ही मला फोन केला होता आणि आमचा पाण्याचा प्रश्न सोडवू म्हणून तुम्ही ग्वाही दिली होती, तर तुम्ही त्या प्रश्नात लक्ष घाला, ही आठवण करून दिली. आणि कालांतराने आपण बघितलं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते 50 वर्ष रखडलेला तो प्रकल्प त्या ठिकाणी मार्गास लागला आणि आज त्याचे निळवंड्याचे चाऱ्यांचा एक प्रश्न आहे, त्याच्यासाठी देखील वारंवार आपण पाठपुरावा करत आहोत. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवावं म्हणून ही मागणी सातत्याने अनेकदा कोल्हे साहेबांनी मागणी केलेली होती, दादांनी अनेक मोर्चे आंदोलन आपण देखील सहभागी होतात आणि त्याला देखील त्या संपूर्ण प्रस्तावाला गेल्या काही महिन्यांपूर्वी त्याला मंजुरी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याचं काम काही प्रमाणात त्या ठिकाणी चालू देखील झालेलं आहे. येत्या कालखंडामध्ये ते पाणी आपल्याला येऊन निश्चितपणाने आपल्या शेतकऱ्यांना सुखकर दिवस येतील ही अपेक्षा आहे. आणि म्हणून सांगायचा उद्देश एवढाच की आपण आपल्या तत्वांशी कधी तडजोड केलेली नाही. आपण सत्तेसाठी किंवा स्वार्थासाठी स्वहितासाठी कधीच पक्ष बदललेला नाही. स्वहितापेक्षा समाजहित कायम आपण प्राधान्य दिलेलं आहे आणि तोच धोरण आणि तीच गोष्ट आपण डोळ्यासमोर ठेवून यावेळेस देखील सगळ्यांच्या भावनांचा जरी वेगळा विचार होता तरी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि विचारलं की आपल्याला काय अपेक्षित आहे. सगळं हेच सांगितलं की आमचे त्या ठिकाणी होणारे कामं, परिसरातील जी काय समस्या आहे त्याला आपण पाठबळ दिलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण बघितलं की अमितभाई शहांनी फक्त महाराष्ट्रातील दोनच त्या ठिकाणी वैयक्तिक गाठीभेटी दिल्ली ठिकाणी घेतल्या, त्यापैकी आदरणीय ताई आणि मला त्या ठिकाणी बोलवलं होतं. निश्चितपणाने आज जर आपण बघितलं तर सहकार असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपण ग्रामीण भागाची अर्थकारण व्यवस्था याला चालना देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये मोठं योगदान केंद्र सरकारच्या धोरणांमुळे आपल्याला मिळालेलं आहे.
आज जरी आपण बघितलं तर होऊ घातलेल्या निवडणुका या खरं तर महत्त्वाच्या आहे. आपल्या दृष्टिकोनातून मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण पक्षाशी प्रामाणिक राहिलो आणि पक्षाला दाखवून दिलं की जे उमेदवार 800 मतांनी निवडून आले ते उमेदवार जे सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या 5 आमदारांपैकी ज्यांचं नाव होतं, सर्वाधिक 5 आमदारां निवडून आलेल्या यादीमध्ये त्या आमदारांचं नाव आपल्या या संघटनेच्या ताकदीवर आपण त्या ठिकाणी नेऊन दाखवलं. हे फक्त आणि फक्त शक्य झालं ते आपल्या तत्व आणि आपल्या पक्षाशी असलेल्या एकनिष्ठपणामुळं. आणि म्हणून आज जरी आमदारकी झालेली आहे, आपण आपलं काम केलेलं आहे, परंतु एक वेगळं अस्तित्व आपल्या पक्षाचं आहे. आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये गेले 5 वर्ष 6 वर्ष कुठल्याही संघटना म्हणून आपण निवडणुकीला तसं सामोरे गेलेलो नाही. 19ची निवडणूक झाली, आपण बघितलं, त्या निवडणुकीमुळं एका बूथला आपले 272 बूथ आहे, 2 मतं जरी अधिकचे मिळाले असते तरी आपलं सीट त्या ठिकाणी विजय झाला असतं. तेवढंच नव्हे तर विजय झाल्यामुळं 2024ला देखील सिटिंग गेटिंगच्या फॉर्म्युल्याने परत आपल्याला तिकीट मिळालं असतं ताईंला. आणि तेवढंच नव्हे तर आपल्याला वरती लाल दिवा देखील आला असता. परंतु एका चुकीमुळं आपल्याला 2 आमदारकीला त्या ठिकाणी मुकावं लागलं आणि मोठी हानी आपल्या संघटनेची या ठिकाणी झाली. म्हणून आपल्याला येत्या कालखंडामध्ये जे काही राजकीय सत्ता केंद्र असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी मोठ्या ताकदीने आपल्याला या सगळ्या निवडणुकींना सामोरे जायचं आहे. आज नूतन पदाधिकाऱ्यांची निवड होते आहे, मी त्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो, परंतु शुभेच्छांबरोबर ही अपेक्षा देखील व्यक्त करतो की आपण आपापल्या परिसरामध्ये, माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे जगातील, भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठा हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. देशात तर आहेच, राज्यातही आहे, परंतु तालुक्यात देखील आपला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपलाच पक्ष त्या ठिकाणी आहे. परंतु आपल्या आपल्या बूथवर देखील सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून ज्यावेळेस आपण तो बूथ करू तर निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सतर्कतेने आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, कारण की नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ते ज्यांच्या जीवावर आम्ही सर्वजण इथं स्टेजवर आहोत त्या कार्यकर्त्यांसाठी उद्यापासून नाही आजपासूनच आम्ही सर्वजण सज्ज झालेलो, एवढंच या निमित्ताने सांगतो. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्ता मोठा तरच नेता मोठा असतो हे मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. म्हणून आपल्याला देखील कार्यकर्त्याचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ताकदीने आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहे, 50% मतदार हे आपले महिला आहेत, त्यांना देखील दुर्लक्षित करून चालणार नाही. युवक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, त्यांना देखील आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शक देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्यांचा समतोल साधून आपल्याला या निवडणुकींवर विजय मिळवायचा आहे आणि निश्चितपणाने सत्ता आली का सत्तेतून परिवर्तन घडतं हे मला कल्पना आहे. आज आपण बघितलं की कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर वचक राहिलेलं नाही, टक्केवारीची संस्कृती आपल्या तालुक्यात आलेली आहे, निकृष्ट दर्जाचे कामं त्या ठिकाणी व्हायला लागले आणि एक वेगळी दिशा युवकांना देण्याचं काम काही राज्यकर्ते या ठिकाणी करता आहे. म्हणून कुठंतरी त्याला जुगारून आपल्याला एक चांगली व्यवस्था उभी करायची आहे. आपण आपल्या माध्यमातून, राजकीय ताकदीतून, आपल्या सहकारी संस्थेच्या जाळ्याच्या माध्यमातून आपल्या परिसरातील युवक असतील, शेतकरी असतील, यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येईल आणि म्हणून आपण अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणलेल्या आहे. मला कधी कधी प्रश्न पडतो, आदर्श कार्यकर्ता कोण की जो पाचही वर्ष लोकांच्या सुखादुःखात आहे, लोकांच्या अडीअडचणीत आहे, लोकांच्या वेळप्रसंगी धावून जातो, तो खरा आदर्श कार्यकर्ता. निवडणूक आल्यावर त्याला प्रचार करावा लागत नाही, लोकच त्याचा प्रचार करतात. आणि म्हणून आपण देखील आपापल्या बूथवर जगात काय चाललं, राज्यात काय चाललं, तालुक्यात काय चाललं ते भानगडीतच पडू नये असं माझं म्हणणं आहे. आपला बूथ सगळ्यात मजबूत, कोणी किती राजकीय ताकद एकत्र झाल्या तरी आपल्या बूथवर आपण 51% जाण्याचा आज संकल्प करूया. हात वरती करून सांगा, आपला बूथ, आपला बूथ, आपला बूथ.